राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव 3% DA लांबणीवर, DAसाठी निधी वितरणांमध्ये तरतूद नाही. तर नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपण बघत आहात माझे यूट्यूब चॅनल educational manohar, ज्यावर आपल्याला पाहायला मिळतात इयत्ता 5वी ते 10वीचे इंग्रजी विषयाचे व्हिडिओज, सोबतच इंग्रजीच्या ग्रामरचे व्हिडिओज आणि नागरिक आणि कर्मचारी बंधू भगिनींसाठी इन्फॉर्मेशनल म्हणजेच माहितीपर व्हिडिओज. या सर्वांच्या प्लेलिस्ट या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेल्या आहेत, त्यावर जाऊन आपण आपल्या कामाचे व्हिडिओज पाहून घेऊ शकता. तर आजच्या आपल्या या व्हिडिओचा विषय आहे की कर्मचाऱ्यांसाठी जो 3% DA ज्याची एक घोषणा अजूनपर्यंत झालेली नाही, तर ती घोषणा लांबणीवर जाण्याची चिन्हे दिसून येत आहेत आणि यामुळेच DAसाठी निधी वितरणांमध्ये कोणत्याही प्रकारची तरतूद करण्यात आलेली नाही. याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघून घेणार आहोत. त्यामुळेच या व्हिडिओला आपण एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करण्यासोबतच हे चॅनल educational manohar यावर आपण नवीन असाल तर हे चॅनल आपण सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आज आलेल्या विषयाबद्दल अधिकची माहिती आपण आता जाणून घेऊया. तर राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव 3% महागाई भत्ता परत लांबणीवर गेला आहे, कारण निधी वितरणांमध्ये DAसाठी तरतूद करण्यात आलेली नाही. महिना अखेर सर्व विभागांना निधीचे वितरण करण्यात येते. यामध्ये राज्य कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना वाढीव DA करिता आवश्यक असणाऱ्या निधीचे वाटप करण्यात आलेले नाहीत. यामुळे आता राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव महागाई भत्त्यासाठी वाट पाहावी लागणार आहे. महिला व बाल विकास विभागासाठी आवश्यक असणाऱ्या निधीचे वाटपासाठी सर्वाधिक निधीचे वितरण करण्यात आल्याने निधी शिल्लक न राहिल्याने राज्य कर्मचारी किंवा पेन्शनधारकांना वाढीव महागाई भत्त्यासाठी पुढील महिन्यापर्यंत वाट पाहावी लागणार आहे. वाढीव DAचा निर्णय आता पुढील महिन्याच्या पर्यंत लांबणीवर. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव 3% म्हणजे एकूण 53% दराने महागाई भत्ता लागू करण्याचा निर्णय निधी अभावी पुढील महिन्यापर्यंत लांबणीवर गेलेला आहे. 7 महिन्याची थकबाकीसह वाढीव DAचा लाभ मिळणार. माहे फेब्रुवारी महिन्यात वाढीव 3% DAसह माहे जुलै 2024 पासूनच्या 7 महिने थकबाकीसह महागाई भत्ता अनुदेय करण्यात येणार आहे. तर एकंदरीत 3% महागाई भत्ता वाढीची जी एक महाराष्ट्र राज्य शासकीय कर्मचारी आतुरतेने वाट बघत आहेत. ती त्यांची प्रतीक्षा अजूनही संपलेली नाही आणि तिचे चिन्हे संपण्याचे अजूनही दिसत नाही, कारण 3% DA हा लांबणीवर गेलेला आहे आणि यामुळेच DAसाठी निधी वितरणामध्ये कोणत्याही प्रकारची तरतूद करण्यात आलेली नाही. अशाच प्रकारचे माहितीपर व्हिडिओज आपल्याला बघायचे असतील तर त्याची प्लेलिस्ट या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये इन्फॉर्मेशन educational manohar या नावाने देण्यात आलेली आहे. त्यावर जाऊन आपण तेही व्हिडिओज पाहून घेऊ शकता. तर जाता जाता या व्हिडिओला आपण एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. सोबतच हे चॅनल educational manohar यावर आपण नवीन असाल तर हे चॅनल आपण सबस्क्राईब करायलाही विसरू नका. अशाच एका व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मी आपली भेट घेणार आहे. तोपर्यंत माझ्या सर्व कर्मचारी बंधू भगिनींना माझा नमस्कार.